नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या क्लासचा हा आजचा तीसावा दिवस आहे. आत्तापर्यंत आपण आपले क्लासचे एकोणतीस क्लास कंप्लीट केलेले आहेत. जसं की याच्या आधी आपण बघितलेलं आहे, आपण सिल्क थ्रे सिल्क थ्रेड तसंच आरीचा आपण बेसिक सगळे स्टिचेस आपण याच्यामध्ये शिकलो होतो. तसेच तुम्हाला शुगर बीड्स, थ्री एम एमचे बीड्स, कट बीड्स, आपण नेटचे फ्लॉवर बनवले होते. अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या डिझाईन तयार केल्या होत्या. ठीक आहे, तर आजच्या भागामध्ये आपण इथं जरदोशी वर्कमध्ये फ्लॉवर कसे बनवायचे ह्याचे ब बघणार आहोत. इथं बघू शकतो तुम्ही, मी इथे एक डिझाईन काढलेली आहे. तर जरदोशी कशी असते ह्याची आपण सगळी डिटेल्स बघितलेली आहे. किती प्रकारची जरदोशी असते, कुठल्या कुठल्या कलरची असते, ही सगळी डिटेल्स आपण बघितलेली आहे. तर ही बघा, इथं माझ्याकडे आता ही गोल्डन कलरची मी जरदोशी घेतलेली आहे आणि ह्याचं फ्लॉवर कसं बनवायचं ह्या ह्या शेपमध्ये हे आपण आज बघणार आहोत. तर इथं बघा, मी ही जी जरदोशी आहे याची दोन टोके एकमेकांना जोडून घेतलेली आहेत. ठीक आहे, आता पहिलं आपण ह्या जरदोशीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या वेगवेगळ्या शेपमध्ये कटिंग करावं लागेल आणि हे कट करण्यासाठी इथं बघू शकता मी हे कटर घेतलेलं आहे. तर या कटरच्या सहाय्यानेच आपण ही जरदोशी कट करणार आहे. तर त्याच्या सुरुवातीला आपल्याला काय करायला लागेल, ही जरदोशी आहे जसं मी तुम्हाला आधीच्या क्लासमध्ये पण सांगितलेलं आहे, ही आपल्याला थोडीशी अशी जरदोशी ओढून घ्यायची असते ज्यावेळेस आपण ती वापरणार आहोत तेव्हा. जास्त नाही, थोडंसं स्ट्रेच करायचं, म्हणजे हे ज्या तारा एकमेकांमध्ये गुंतलेल्या असतात ह्या मोकळ्या होतात. ठीक आहे, तर तुम्हा हे आपण आता हे कट करून घेणार आहोत. जरदोशी कशी कट करायची हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे दोन्ही एकमेकांना जोडून एक साईजनुसार आपण त्याला कट करायचे आहे. जसे आपल्याला डिझाईन करायचे आहे त्या डिझाईननुसार आपल्याला ती कट करायची आहे. आता हे हे जे फ्लॉवर जे आम्ही पाकळ्या काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये मी तीन लेअरने ही जरदोशी बनवणार आहे. त्यामुळे मला कट करताना सुद्धा त्याच्यानुसारच तीन लेअरसारखेच त्याला कट करावे लागणार आहे. तर पहिल्या इथं मला एकदम छोटी लागेल म्हणून मी इथं बघू शकता एकदम छोट्या ह्याच्यामध्ये इथं कट करणार आहे. तर मी असं हे पकडून हे बघा असं इथं कट करायचं आहे. हे ज्यावेळेस तुम्ही कट करताना त्यावेळेस हे उडतं, त्यामुळे ते शक्यतो असं खाली पकडूनच त्याला कट करायचं. बघा, तुम्ही दोन दोन तीन तीन इथं लाईन्स घेऊन कट करू शकता, म्हणजे ते एका प्रकारे कट होतं. ठीक आहे, आता त्यानंतर ना मला ह्याच्या मी आता जी कट केली आहे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी मला लागेल म्हणून मी हे बघा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी घेतलेली आहे. ज्यावेळेस हे असं मा पाठीमागं पुढे होईल तेव्हा हे थोडंसं ओढून एकसारखं करून घ्यायचं.
जरदोशी वर्क आपण हे आता जे आहे हे आपण नॉर्मल निडलनं करणार आहोत. तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. तुमच्याकडं जर का जरदोशीची निडल असेल तर तुम्ही त्यांनाही करू शकता, जर तुम्हाला तुमचा हात बसला असेल तर. आता मी त्याच्यापेक्षा अजून एक मोठी लेअर करणार आहे, म्हणून मी अजून थोडंसं मोठं कटिंग करणार आहे. तर इथं बघा, आता मी एवढं घेणार आहे. जरदोशा ठेवताना व्यवस्थित ठेवायच्या, कारण त्या ताणल्या गेल्या की परत त्याचा यूज होत नाही, त्यामुळे त्याची खूप काळजी घ्यावी लागते. एकंदरीत आपल्याला या सगळ्याच मटेरियलची एकदम व्यवस्थित अशी काळजी घ्यावी लागते. तर बघू शकता इथं अशा प्रकारे मी ह्या सगळ्या जरदोशी अशा कट करून वेगवेगळ्या प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता आपण हे फ्लॉवर कसं बनवायचं हे बघूयात. तर त्यानंतर इथं बघू शकता ही नॉर्मल मी निडल घेतलेली आहे, पाच नंबरची निडल आहे ही, आणि हा जो आहे हा थ्रेड घेतलेला आहे, कॉटन थ्रेड, की जो आपण आरी वर्कसाठी यूज करतो. तर सुरुवातीला काय करायचं, त्याला इथं अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे इथं गाठ मारून घेतलेली आहे. ते त्या सुईमध्ये ओवून घ्यायची आणि त्याला गाठ मारायची. ठीक आहे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढा दोरा तिथं हे करून घ्यायचा, जास्त दोरा पण घ्यायचा नाही, नाहीतर मग तुम्ही ज्यावेळेस ते वर्क करता त्यावेळेस तो त्याचा गुंतडा होतो. आता इथं बघा, हा जो सर्कल केलेला आहे त्याच्यानंतर ना इथून जे आपण पाकळ्या करायला सुरुवात केलेली आहे त्या लाईनवरून मी ही निडल बाहेर काढलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर मी काय करणार, तर हे जे मी कटिंग केलेलं आहे स्टेप बाय स्टेप, त्याच्यातील जो जी सगळ्यामध्ये लहान जी आपण कट केली होती ती जरदोशी ह्याच्यामध्ये अशी घेणार आहे, आणि जिथून आपण बाहेर काढली होती तिथूनच आपण ही सुई आपण आतमध्ये घालणार आहोत. ठीक आहे, धागा एकदम व्यवस्थित ओढून धरायचा. आता ही आपली सुरुवातीची पहिली लेअर झालेली आहे बघा. ठीक आहे, आता ही जिथं आहे तिथून अशी त्याला त्याला असं जसा पाकळीचा आकार आहे तसाच त्याला आकार आणायचा. त्यानंतर काय करायचं, हा जो मध्य आहे इथून ती बाहेर काढायची आणि परत त्याच्या इथं डोक्याच्या वरून असून त्याला आतमध्ये लॉक करायची. हे बघा, हा जो आपण पाकळीचा शेप काढलेला आहे असाच त्याचा शेप आला पाहिजे. आता परत काय करायचं, त्यानंतर ना परत खालून तिथं तिथूनच त्याच्यात थोडंसं अलीकडच्या बाजूनं ही आपण जी थ्रेड आहे तो धागा बाहेर काढायचा. त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडासा मोठा जो आपण कट केलेला होता हे बघा, हा आपण थोडासा त्याच्यापेक्षा थोडा मोठ केलेला मोठ कट केलेला जरदोशीचा तुकडा आहे तो पण तसाच करायचा. इथून काढायचा आणि जिथून आपण काढलेला आहे त्याच्या थोडंसं ह्या बाजूने असं आतमध्ये घालायचं. ठीक आहे, आता ही त्याच्या वरची लेअर झाली. परत सेम इथून मधून धागा वरती काढायचा आणि त्याच्या डोक्यावरून असं खाली घालायचं. ठीक आहे, त्यानंतर ना त्याच्यापेक्षा मोठी जरदोशी आपण जी कट केलेली आहे ती घ्यायची. इथे बघू शकता ही अशी आपण मोठी जरदोशी कट केली होती. आणि जिथून धागा काढला तिथूनच परत खेचून घ्यायचा. आता ही झाली याची तिसरी लेअर. ठीक आहे, हे बघा, परत इथं वरती आतल्या बाजूने काढून घ्यायची आणि परत वरच्या वरच्या डोक्याच्या बाजूने परत खाली घालायची. तर ही पहिली लेअर आपण केली, त्यानंतर दुसरी लेअर आणि ही जी आता आपण केली ही तिसरी लेअर. ठीक आहे, तर हे अशाच प्रकारे आपण बाकीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पण आपण भरून घेणार आहोत. हे जर का थोडंसं असं हे होत असेल तर तुम्ही इकडे पण एक टाका त्याला टाकून आतमध्ये गुंतवू शकता.
ठीक आहे, या साईडून पण तुम्हाला हवं असेल थोडंसं त्याला शेप यावा छान, तर तुम्ही त्याला इकडनं पण असं एक आतून काढायचं आणि त्याच्या बा बाजूने. ठीक आहे, तर जसं आपण ह्या पाकळी ही पाकळी कंप्लीट केली तशाच आपण ह्या उर्वरित बाकीच्या तीन पाकळ्या आहेत त्या पण आपण कंप्लीट करणार आहोत. तुम्ही एकसाथ सगळ्या पहिल्या पहिली स्टेप दुसरी स्टेप अशा कंप्लीट करू शकता किंवा आधी एक एक पाकळी तुम्ही कंप्लीट करून घेऊ शकता. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये हे असतं की तुम्ही जी जरदोशी कट करता ती एकाच मापाची आली पाहिजे, तरच तुमची ती पाकळी जी आहे ती व्यवस्थित येते. ठीक आहे, ही आली इथं आणि या बाजूने खाली घालायचं म्हणजे त्याला सारखं असा राऊंड येतो. आधी पूर्ण जरदोशी दोरा खेचून घ्यायचा, त्यानंतर ना तुम्हाला जेवढं त्याला वरती ठेवायचं आहे तेवढं तुम्ही थोडंसं असं पकडायचं आणि मग इथून व्यवस्थित खेचून घ्यायचे त्याला. ठीक आहे, आणि जसं की तुम्हाला मगाशी सांगितलं, इथून जर का हे जरदोशी आतल्या बाजूने खेचत असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर का फिनिशिंग व्यवस्थित पाहिजे असेल तर तुम्ही इथं एखादं त्या बाजूने पण त्याला स्टिच करू शकता. ठीक आहे, तुम्ही ज्यावेळेस असंच असेच फ्लॉवरचे नुसती जरी तुम्ही जरदोशी तुमच्या ब्लाऊजच्या बॅक नेकला जरी बनवलीत ना आणि त्याच्यावरती शुगर बीट्स कलरचे जरी घातले किंवा फ्रेंच not केलं आपला सिल्क थ्रेडनं तरी ते खूप सुंदर दिसेल. आता ही आपण कंप्लीट करूयात. आधी सुरुवातीला एकदम जवळून धागा काढायचा, त्याच्यात जास्त डिस्टन्स ठेवायचा नाही, म्हणजे आपल्याला बाकीच्या ज्या लेयर असतात त्याच्यासाठी धागा काढायला स्पेस राहतो.
तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या जरदोशी वापरूनसुद्धा त्या तीन लेअर कंप्लीट करू शकता. आता बघा मी इथून काढलात ना तर सगळ्यात पहिली जी लेअर आहे त्याचा धागा मी तिथूनच एकदम घालते, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त डिस्टन्स राहत नाही. बघा कसं करते तुम्ही काळजीपूर्वक बघा. मी आधीच्या तुम्हाला पण दोन व्यवस्थित करून दाखवलेल्या आहेत, तुम्ही परत परत बघा म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. ठीक आहे. आता जी आधीचं जिथून काढलं होतं त्याचे थोडंसं असं बाजूने मी घेणार आहे, कारण मी जर का तिथूनच घेतलं एका तर ते जरदोशी आहे ती एकावर एक येईल आणि एकावर एक आली की मग ते तुम्हाला त्याचा शेप व्यवस्थित दिसणार नाही. त्यानंतर ना ही दुसरी जरदोशी आपण लेअरची कट केलेली, आता मी या बाजूने पण एकदम आतल्या बाजूनच घेणार आहे. हे बघा असं हे एक एकदम धागा आपण जर का त्याला सैल सोडला ना तर त्याचा एकदम गु गुंतडा होतो आणि मग ते अडकून अडकतं त्याच्यामध्ये, त्यामुळं त्याची पण काळजी व्यवस्थित घ्यायची. धागाला ओढून धरायचं बाहेरच्या बाजूने सुद्धा. हे नॉर्मल निडलनं तुम्ही करू शकता, तुम्हाला त्याच्यासाठी ह्याची निडल वापरण्याची गरज नाही आहे. आता तिसरी लेअर आपण कंप्लीट करून घेऊयात. त्यासाठी पण मी काय केलं, आता इथून जे थोडंसं कोपऱ्यात जागा आहे तिथून हा लाईनवरूनच ही निडल बाहेर काढली, बघू शकता इथून. आता या कोपऱ्याची जी लाईन आहे, बॉर्डर आहे, तिथून मी ही सुई खाली घातली. सुरुवातीला मी ह्या पूर्ण जरदोशी ओढून घेतली, बघा खेचून घेतली खालून, आणि जेवढा मी शेप काढून घेतला होता त्या ह्याचा फ्लॉवरच्या पाकळीचा तेवढीच मी परत थोडीशी मागे खेचली, परत मधून आतून त्याला धागा का ओढून घेतला वरच्या बाजूने आणि परत असं खाली घात वरच्या त्याच्या डोक्याच्या बाजूने असं सेम प्रोसेस. तर अशा प्रकारे बघू शकता मी ही राहिलेली पाकळी पण पूर्ण करून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, हा जो सेंटर आहे इथून पण एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. एक छोटासा छोटीसं जी जरदोशी आहे ते ती घ्यायची. त्यानंतर ना तुम्ही त्याच्यामध्ये सर्कल करू शकता.
ठीक आहे, तर अशा प्रकारे हा आपण एक सर्कल करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आता तुमच्याकडे जर काही वेगवेगळ्या कलर्सचे बीड्स असतील तर तुम्ही त्याला छान असं डेकोरेट करू शकता. माझ्याकडे हा ब्ल्यू कलरचा शुगर बीड्स आहे, तर मी अशा प्रकारे त्याला त्याच्यामध्ये घालून एक छान असा लुक आपण दिलेला आहे. तुमच्याकडे अजून कलर्सचे असतील वेगवेगळे तर तुम्ही तेही वापरू शकता. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळे बटरफ्लाय वगैरे सुद्धा बनवू शकता. इथे फक्त पुढे तुम्ही त्याला जरदोशीनं एक फ्रेंच not जर दिली तर त्याचा पण छान असं बटरफ्लाय होईल. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि जर अजून आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथं बघा, हे जे मी फ्लॉवर बनवलेलं आहे तिथून तुम्हाला मी एक आयडिया देते. तुम्ही तिथं काय करू शकता, तर ह्याच फ्लॉवरमध्ये तर तुम्ही जर का अजून एक एक्स्ट्रा ॲड करत असेल तर तुम्ही इथून जरदोशी अशा जरदोशी टाकू शकता. ठीक आहे, अशा जरदोशी टाकायच्या आणि इथं तुम्ही सिक्वेन्स जरदोशी टाकून इथं त्याला सिक्वेन्स ॲड करून तुम्ही सुद्धा इथं असं अजून एक एक्स्ट्रा छान असं फ्लॉवर बनवू शकता. तर हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त एक आयडिया देण्यासाठी मी तुम्हाला करून दाखवते की ते कसं करायचं. ठीक आहे, तर आता जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही तिथे एक जरदोशी तुम्ही ॲड करू शकता. तर इथून मी सुईवरती घेतली. ठीक आहे, माझ्याकडे जी क जरदोशी कट केलेली आहे तर ती मी जरदोशी याच्यामध्ये घालून घेतली बघा. आणि तुम्हाला इथं इथं एक तुम्ही बीड्स वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर का सिक्वेन्स असेल तर तुम्ही सिक्वेन्ससुद्धा यूज करू शकता. तर सिक्वेन्स कसा वापरायचा, तर हा सिक्वेन्स आहे बघा. आधी मी जरदोशी घातली त्याच्यामध्ये हे असं, आणि इथून मग तुम्ही त्याला असं खाली लॉक करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचं पण तुम्ही फ्लॉवर हे चारी बाजूनं त्याच्यामध्ये ॲड करूनसुद्धा अजून तुम्हाला दिसायलासुद्धा ते छान सुंदर दिसेल. हे बघा, हे मी कट केलेली जरदोशी घेतली. त्याच्यानंतर तुमच्याकडे जे सिक्वेन्स असेल कुठल्या कलरचे असतील कलरचे वापरले तरी चांगले. त्यानंतर मी हे गोल्डन कलरचं सिक्वेन्स घेतलं आणि बघा किती छान दिसते. अशाच प्रकारे हे फूल आपण कंप्लीट केलेलं आहे. तर तुम्हाला अजून नवीन नवीन आयडियाज, तुम्हाला नवीन नवीन काही शिकायचं असेल तर तसं तुम्ही मला कमेंट करा. आता आपण ब्लाऊज एक ब्लाऊज बघणार आहोत, प्रॉपर वर्कचा एक ब्लाऊज आहे वर्कचा. तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये वर्क कसं डिझाईन कसं हे करायचं ते तुम्हाला अगदी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळत राहील. बारीक बारीक टिप्स असतात ते तुम्ही जर का मध्येच व्हिडिओ तुम्ही स्किप केले तर ते तुमच्या लक्षात येणार नाही.
आणि मग ताईंच्या कंप्लेंट येतात की त्यांना काही गोष्टी समजल्या नसतात, पण त्या ऑलरेडी आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर झालेल्या असतात. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा, त्यावेळेस तुम्हाला बारीक बारीकच्या एकदम महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तुम्हाला कळतील. ठीक आहे. तर मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वर्क कसं म्हणजे ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन आपण कसं हे करायचं ते पण बघणार आहोत. ह्याच्या आधी पण मी त्याचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती की ब्ला आरी वर्कचं ब्लाऊजचं माप कसं टाकायचं किंवा डिझाईन कशी ट्रेस करायची हे पण आपण बघितलेलं आहे. तर ते पण व्हिडिओ तुम्ही जाऊन आपल्या यूट्यूबवरती बघा, म्हणजे तुम्हाला आयडियाज येतील कसं करायचं ते. ठीक आहे. तर बघा हे आपला फ्लॉवर आता कंप्लीट झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही आयडियाज असतील तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तुमच्या आयडियाज ॲड करू शकता. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. चॅनलवर नवीन असाल अजून आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.